नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मटकीचे सॅलेड बनवणार आहे, जे आपण ब्रेकफास्टसाठी झटपट तयार करू शकतो आणि आपल्याला वेट लॉससाठी सुद्धा याचा उपयोग होतो. म्हणून आपण हे जे सॅलेड आहे ते बनवायचे आणि ते अगदी सोपं आहे. मटकी जी आहे ती मी वाफवून घेतलेली आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, गाजर घातलेले आहेत आणि टोमॅटो घातलेला आहेत आणि यामध्ये आपण काकडीसुद्धा चिरून घेतलेली. ही जी मटकी आहे ही वाफवून घेतलेली आहे आणि यानंतर यामध्ये मी कांदा घालणार आहे. काकडी आपण यामध्ये घालून घ्यायची आहे, टोमॅटो घातला आहे आणि गाजर आहे. गाजर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. डायबिटीसला गाजर चालत नाही आणि म्हणून तुम्ही यामध्ये गाजर नाही घातलं तरी चालेल आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा चाट मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घातली आहे, जेणेकरून याची टेस्ट छान लागेल आणि आपल्याला हे खावंसं वाटेल. म्हणून आपण यामध्ये थोडेसे तिखट मीठ घालायचंच आहे. मीठ अर्धा चमचा घातला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे बिना तेलाचंच हे सॅलेड जे आहे ते बनवलेलं आहे, बघू शकता. आपण यामध्ये एकही थेंबाचा वापर न करता हे सॅलेड बनवले. हे आपल्याला वेट लॉससाठी सुद्धा खूपच छान आहे आणि याने पोट पण लगेच भरलं जातं. म्हणून असं हे सॅलेड आपण हे बनवायचं आहे आणि झटपट याची रेसिपी मी तयार केली आहे. अजूनसुद्धा तुम्ही यामध्ये मसाले वापरू शकता, यामध्ये तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता, पण मी यामध्ये लिंबाचा रस जो आहे तो घातलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे सॅलेड जे आहे ते तयार केलं आहे आणि तुम्ही असं सॅलेड बनवू शकता. सोपं आहे आणि लगेच झटपट तयार होतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.